वागळे इस्टेटमधील सीपी तलाव परिसरात कचरा हस्तांतरण केंद्राला नागरिकांचा विरोध असल्यानं महापालिकेनं कचरा उचलणं बंद केलंय. त्यामुळे संपूर्ण परिसरात कचरा कोंडी निर्माण झाली असून गेल्या 3 दिवसांपासून नागरिकांना दुर्गंधीचा सामना करावा लागतोय. या परिस्थिती विरोधात राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट आक्रमक झाला असून पक्षाचे जिल्हाध्यक्ष आनंद परांजपे यांनी प्रशासनाला थेट इशारा दिलाय. परांजपे यांनी ठाणे महापालिकेवर निशाणा साधत गेल्या 3 वर्षांपासून महापालिकेची महासभा झाली नसल्यामुळे प्रशासक म्हणून आयुक्त जबाबदार असल्याचं परांजपे यांनी सांगितलं. सहाय्यक आयुक्तांना कितीही रेट असला तर 3 दिवस कचरा न उचलणं म्हणजे ठाणेकरांच्या जीवाशी खेळ आहे. महापालिकेनं नियोजनासाठी वेळ मागितलाय, मात्र नागरिकांचे हाल सहन करणार नाही. 3 दिवसात कचरा न उचलल्यास ठाणे महापालिका मुख्यालयासमोर कचरा टाकू असा इशाराच परांजपे यांनी दिलाय. मुंबईत कचरा व्यवस्थापनाचा ठेका रद्द झाल्यानंतर तो ठेकेदार ठाण्यात समायोजित करण्यात आला, परंतु येथे टेंडर खुल्या पद्धतीनं घेतले जात नाहीत. 2700 कोटींची युरोपहून मशिनरी ठाण्यात आली, परंतु शास्त्रोक्त प्रक्रिया राबवली जात नाही. राष्ट्रवादी महायुतीत असली तरी हा अन्याय सहन करणार नसल्याचंही परांजपे यांनी स्पष्ट केलं. या समस्येवर तोडगा काढण्यासाठी पालकमंत्र्यांनी तातडीनं बैठक घेण्याची मागणी करत परांजपे यांनी वागळे सीपी तलाव परिसरात आंदोलन योग्य असल्याचं सांगितलं. अनेक वर्ष सत्तेत असलेल्यांनी आता जबाबदारी स्वीकारली पाहिजे असा इशाराही परांजपे यांनी दिलाय.
संपूर्ण ठाणे शहरामधनं कचरा उचलला जात नाहीये आणि शहरातील अनेक भागांमध्ये कचऱ्याचे ढीग हे दिसायला लागलेले आहेत. ठाणेकरांच्या बद्दल आस्था असल्यामुळे या प्रश्नावर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने भूमिका घ्यावी म्हणून ही पत्रकार परिषद आज आयोजित केलेली आहे. गेले 3 वर्ष महासभा नसल्यामुळे सर्व अधिकार हे प्रशासक म्हणून ठाणे महानगरपालिकेच्या आयुक्ताकडे आहेत आणि त्यामुळे जी ही अव्यवस्था कचऱ्याबाबत झालेली आहे याच्यासाठी संपूर्णपणे प्रशासन जबाबदार आहे. महापालिकेमधील मुजोर अधिकारी, पात्रता नसलेले अनेक वर्ष त्या त्या पदावर असलेले अधिकारी, कोणाच्या शैक्षणिक पात्रतेबद्दल प्रश्नचिन्ह, कोणावर भ्रष्टाचाराचे आरोप, म्हणजे व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये तर सहाय्यक आयुक्ताचा रेट किती नियुक्ती करण्यासाठी हे देखील व्हॉट्सॲपवर जी चर्चा होते हे ठाण्यासाठी दुर्भाग्याची गोष्ट आहे. आणि घनकचरा गेले 3 दिवस जो उचलला जात नाहीये, आपण बघितलं तर वागळेला आंदोलन झालं, इथे कचरा आणू नका, पण कुठलीही पर्यायी व्यवस्था झालेली नाही.
मला आठवतं की कोविडच्या काळामध्ये 32 किंवा 30 कोटी रुपये खर्च करून युरोपहून काहीतरी मशिनरी आली. आता देखील 2500 किंवा 2700 कोटीचा ठेका शास्त्रोक्त पद्धतीने घनकचऱ्याच्या व्यवस्थापनासाठी काढण्यात आलं. त्या टेंडरची कालबाह्यता संपल्यानंतर देखील ते टेंडर ओपन केलं जात नाहीये. मुंबईमध्ये कुठल्या एका ठेकेदाराचं 1400 कोटीचा ठेका माननीय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी रद्द केल्यानंतर त्याला ठाण्यात ऍडजस्ट करण्यासाठी म्हणून तर ते टेंडर ओपन केलं जात नाहीये का, हा मोठा माझा प्रश्न ठाणे महानगरपालिकेचे आयुक्त सौरभ राव यांना आहे.